आपण ना रोजच्या रोज अशा काही चुका करतो ज्यामुळे आपले केस गळतात, पण ते आपल्या लक्षात सुद्धा येत नाहीत आणि या चुकांमुळे ना खरं तर आपला भरपूर hairfall होत असतो. त्यामुळे या चुका नेमक्या कोणत्या आहेत हेच आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. सो येस, व्हिडिओला लगेचच सुरुवात करूया. सर्वात पहिली चूक म्हणजे खूप जास्त प्रमाणात शॅम्पू वापरणे. येस, आपल्याला काय वाटतं, आपण जितका जास्त शॅम्पू वापरू तितका आपल्या केसांना फायदा होईल आणि तितके आपले केस एकतर खूप जास्त प्रमाणात क्लीनसुद्धा होतील, स्वच्छ होतील आणि त्याचसोबत केस अजून चांगले होतील, असा गैरसमज आपल्याला होतो. पण खरं तर तसं नाही आहे. एखाद्या गोष्टीचा अतिरेक हा वाईटच असतो. त्याचप्रमाणे शॅम्पूसुद्धा आपल्याला एकदम प्रमाणात वापरायचा आहे. एकदम जास्त प्रमाणात शॅम्पू वापरला तर यामुळे काय होतं, केस जास्त प्रमाणात गळू शकतात. ते कसं, तर ओव्हर शॅम्पूइंगमुळे केस ओव्हर ड्राय होतात. म्हणजे जास्त शॅम्पू वापरला तर अर्थात त्याच्यामध्ये केमिकल असतात, त्यामुळे त्या केमिकल्सचा साईड इफेक्ट तर केसांवरती होणारच आहे. त्याचसोबत केस ना खूप जास्त प्रमाणात कोरडे होतात आणि केस कोरडे झाले की मग ते ऑटोमॅटिकली तुटतात सुद्धा. एकतर ते दिसत सुद्धा चांगले नाही, त्याचसोबत ते तुटायला सुद्धा लागतात. त्यामुळे जास्त प्रमाणात शॅम्पू वापरणं चांगलं नाही आहे. त्यामुळे जेव्हा तुम्ही केस धुवाल तेव्हा योग्य प्रमाणात शॅम्पू वापरत जा आणि शॅम्पू जर तुम्ही पाण्यात डायल्यूट करून वापरला ना तर ते अतिउत्तम. म्हणजे थोडंसं तुम्हाला मग जो आपण घेतो ना त्यामध्ये मग किंवा तांब्या तुम्ही काही घेऊ शकता आणि त्यामध्ये थोडंसं पाणी, म्हणजे अर्ध्याच्यापेक्षा सुद्धा एकदम कमी पाणी घ्यायचं आहे आणि त्यामध्ये तुम्हाला एक चमचा शॅम्पू मिक्स करायचा आहे. आणि किंवा जर सॅचेट तुम्ही वापरताय तर एक पूर्ण सॅचेट तुम्ही त्याच्यामध्ये मिक्स करू शकता आणि हे डायल्यूट करून तुम्हाला केसांमध्ये वापरायचं आहे. याने काय होईल माहिती आहे का, शॅम्पूचा जास्त वापर होणार नाही. म्हणजे तो डायल्युटेड शॅम्पू असल्यामुळे संपूर्ण केसांमध्ये तो व्यवस्थित पसरेल, ज्यामुळे ऑटोमॅटिकली तुम्ही कमी शॅम्पू वापराल आणि याने केससुद्धा स्वच्छ होतील. त्यामुळे ही जी ट्रिक आहे ती तुम्ही नक्की करू शकता. त्याचसोबत केस ना जास्त प्रमाणात धुणंसुद्धा टाळा. म्हणजे ऑफकोर्स तुमचा जर ऑइली स्कॅल्प असेल तर तुम्हाला आठवड्यातून मला वाटते 3दा किंवा 4दा केस धुवायलाच लागत असेल. त्यामुळे ऑइली स्कॅल्प असणारे जास्त वेळा केस धुवू शकतात. फक्त मग तुम्ही मेक शुअर करा की तुम्ही उगाच जास्त शॅम्पू वापरत नाही आहात. केस स्वच्छ होण्यापुरताच तुम्ही शॅम्पू वापरताय. आणि तुमचे जर केस कोरडे असतील तर मात्र तुम्ही आठवड्यातून 2दा सुद्धा केस धुवू शकता, त्याच्यापेक्षा जास्त केस धुवू नका. त्यानंतर दुसरा मुद्दा म्हणजे बऱ्याच जणांची तक्रार असते की केस धुतल्यावरती केस तुटतात. याचं कारणच असं की बऱ्याचदा आपण काय करतो, केस धुतल्यावरती जेव्हा आपण ते सुकवायला जातो ना केस, तेव्हा खूप जोरजोरात केस म्हणजे केस सुकवतानाची जी प्रक्रिया असते ना ती आपण व्यवस्थित करत नाही. आपण खूप जोरजोरात टॉवेलने अक्षरशः केसांना घासतो आणि यामुळे मग केस तुटायला लागतात. कारण की ना केस धुतल्यावरती केस ऑलरेडी कमकुवत झालेले असतात आणि त्यानंतर जर आपण त्यांना जोरजोरात घासलं तर ते घर्षण होतं ना, त्यामुळे केस वीक होतात आणि केस तुटतात. त्यामुळे तुम्हाला मेक शुअर करायचं आहे की तुम्ही अगदी अलगद हाताने तुमच्या केसांना पुसताय. तुम्हाला जोरजोरात पुसायची पण गरज नाही आहे. जस्ट तुम्ही टॉवेल तो तुमच्या केसांमध्ये असा होल्ड केला आणि दाबला ना तरी ते जे पाणी आहे ते निघून जातं आणि मग तुम्ही केसांना एअर ड्राय होऊ देऊ शकता. त्यामुळे जास्त तुम्हाला तुमच्या केसांना घासण्याची गरज नाही आहे. सो ते तुम्ही अवॉइड करत जा. त्याचसोबत आपण जो रेग्युलर टॉवेल वापरतो ना, तो न वापरता एखादा चांगला कॉटनचा टॉवेल वापरा किंवा जुना एखादा कॉटनचा टी शर्ट असतो ना, तो तुम्ही वापरू शकता. कॉटनचे जे टॉवेल असतात किंवा जो कॉटनचा जुना टी शर्ट आपण वापरतो ना, ते जे कापड असतं ना, ते केसांसाठी चांगलं असतं आपल्या रेग्युलर टॉवेलपेक्षा. त्यामुळे ती काळजी तुम्ही नक्की घ्या. याने सुद्धा तुमचे केस जास्त प्रमाणात तुटणार नाहीत. तिसरा आणि महत्त्वाचा मुद्दा म्हणजे केस धुतल्या धुतल्या केसांना विंचरत जाऊ नका. बऱ्याचदा काय होतं, आपण आपले केस जेव्हा ओले असतात ना, तेव्हाच आपण केसांना विंचरतो आणि यामुळे मग केस तुटतात. केस जेव्हा आपण धुतो ना, तेव्हा ते थोडेसे कमकुवत झालेले असतात. त्यामुळे तुम्हाला केसांना सुकू द्यायचं आहे आणि मग त्यानंतरच कंगवा फिरवायचा आहे किंवा केसांना विंचरून घ्यायचं आहे. केस ओले असताना केस विंचरणं टाळा. अशा पद्धतीने अशा कोणत्या 3 चुका आहेत ज्यामुळे आपला hairfall होतो आणि ते आपल्या लक्षात सुद्धा येत नाही, हे आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेतलंय. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर तो जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. त्याचसोबत लोकमत सखीच्या फेसबुक पेजला लाईक करा, यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकन प्रेस करायला विसरू नका. लोकमत सखीला इंस्टाग्रामवरती सुद्धा फॉलो करा आणि पाहत रहा Lokmat Sakhi.